आजवर रुपालीताई चाकणकर यांच्यामुळे Ajit Dada आणि त्यांच्यासोबत त्यांचा पक्ष अनेकदा अडचणीत सापडला आणि अजितदादांना कितीतरी वेळा टीकेचा सामना सुद्धा करावा लागलाय. पण अजितदादांनी कधीही रुपाली चाकणकरांवर कारवाईचा क सुद्धा केला नाही. त्यामुळे Ajit Dada रुपाली चाकणकरांवर मेहरबान आहेत का असा प्रश्न विचारला जातो. म्हणूनच आजवर अशा कोणकोणत्या गोष्टी घडल्या आहेत ज्यातून Ajit Dada रुपाली चाकणकरांवर मेहरबान आहेत असं बोललं जातं ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही बघताय Online Neta. आजवर राष्ट्रवादीचे अनेक नेते वादाच्या भोवऱ्यात सापडले आणि नाही म्हटलं तरी या नेत्यांमुळे Ajit Dada सुद्धा अनेकदा गोत्यात सापडतात. या नेत्यांमुळे अजितदादांना टीकेचा सामना सुद्धा करावा लागतो. मग Ajit Dada काहीशी कठोर भूमिका घेताना दिसतात. उदाहरणातून सांगायचं झालं तर संतोष देशमुख प्रकरणात धनंजय मुंडेंचं नाव आलं आणि मुंडेंसोबतच दादांवर सुद्धा आरोप केले गेले. सुरुवातीला अजितदादांनी धनंजय मुंडेंना भरपूर काळ पाठीशी घातलं, पण नंतर प्रकरण डोईजड होत असल्याचं दिसताच धनंजय मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. तर जे धनंजय मुंडेंसोबत घडलं तसंच काहीसं सूरज चव्हाण आणि माणिकराव कोकाटेंसोबत सुद्धा घडलं. छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना बेदम मारहाण करणाऱ्या सूरज चव्हाणांना त्यांच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष पदावरून पदमुक्त केलं गेलं, तर कोकाटेंकडून कृषी खातं काढून त्यांना क्रीडा खातं देण्यात आलं. एकूणच काय तर एखादी गोष्ट पक्ष किंवा स्वतःवर यायला लागली की Ajit Dada नेहमीच संबंधित नेत्यावर कारवाई करतात. पण हा नियम सगळ्यांनाच लागू होत नाही असं दिसून येतं, कारण अजितदादांच्या राष्ट्रवादीत एक नेत्या अशा आहेत त्यांच्या राजीनाम्याची कितीही मागणी झाली, त्यांच्यामुळे अजितदादांवर टीका झाली किंवा अगदी पक्षात सुद्धा अंतर्गत नाराजी झाली तरी अजितदादा पवार या नेत्यावर कधीही कारवाई करत नाहीत आणि त्या नेत्या म्हणजे रुपालीताई चाकणकर. प्रादेशिक समतोल, समान संधी अशी अनेक कारणं पुढे करत राजकारणात सहसा कोणत्याही नेत्याला एकाच वेळी दोन महत्त्वाच्या पदांचा कार्यभार दिला जात नाही, पण rupali chakankar मात्र याला अपवाद असल्याचं पाहायला मिळतं. राज्यमंत्री दर्जाचं पद असणाऱ्या महिला आयोगाचं अध्यक्षपद रुपाली चाकणकरांकडे आहे. त्यासोबतच अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष पदाचा कारभार सुद्धा रुपालीताई चाकणकरांकडेच आहे. आणि दोन दोन पदे असणाऱ्या रुपालीताई चाकणकरांना विधान परिषदेवर आमदार होण्याची संधी मिळणार असल्याची चर्चा सुद्धा गेल्या वर्षी रंगली होती, ज्यावरून रुपाली चाकणकरांचं राष्ट्रवादीत किती महत्त्व आहे हे दिसून येतं. दरम्यान रुपाली चाकणकरांना राष्ट्रवादीत मिळणाऱ्या या महत्त्वामुळे अनेकदा पक्षांतर्गत नाराजी झाली आहे. rupali chakankar यांना पुणे शहरातून वेळोवेळी जोरदार विरोध होताना दिसला. rupali chakankar यांना दुसऱ्यांदा राज्य महिला आयोगाचं अध्यक्षपद मिळाल्यामुळे पक्षातील अनेकांनी नाराजी व्यक्त केली होती. तसेच rupali chakankar यांना राज्यपाल नियुक्त आमदारकी मिळणार असल्याच्या चर्चा जोर धरू लागल्यावर rupali thombare patil तसेच दीपक मानकर हे स्थानिक नेते मोठ्या प्रमाणात नाराज झाले होते.
ज्याचं कारण होतं rupali chakankar यांचं पक्षात वाढणारं महत्त्व. पण या स्थानिक नेत्यांच्या नाराजीमुळे रुपाली चाकणकरांचं पक्षातलं महत्त्व काही कमी झालं नाही. महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून काम करणाऱ्या रुपाली चाकणकरांच्या कार्यभारावर अनेकदा बोट ठेवलं गेलं. विरोधक तर विरोधक, पण त्यासोबतच काही मित्र पक्षातील नेत्यांनी सुद्धा रुपाली चाकणकरांना खडे बोल सुनावले, त्यांच्या कार्यभारावर प्रश्न उपस्थित केले. तर हे सगळं होत असताना अनेकदा त्यांच्या राजीनाम्याची सुद्धा मागणी केली गेली, पण त्याचा फारसा काहीच परिणाम झाला नाही. महिलांच्या संबंधी कोणताही गुन्हा झाला की त्यावर पोलीस काय ॲक्शन घेणार याही पेक्षा जास्त या प्रकरणावर महिला आयोग काय भूमिका घेणार याकडे अनेकांचं लक्ष लागलेलं असतं. कारण महिलांच्या हक्कासाठी लढणारं, त्यांच्यावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात आवाज उठवणारं व्यासपीठ अशी महिला आयोगाची ओळख. पण गेल्या काही काळापासून महिला आयोग ओळखला जातोय ते फक्त आणि फक्त वादांसाठी, ज्याचं कारण आहे rupali chakankar. Vaishnavi Hagawane प्रकरण, करुणा मुंडेंचं प्रकरण, प्रांजल खेलवलकरांचं प्रकरण, ते सध्या चालू असलेलं फलटणच्या महिला डॉक्टरांचं प्रकरण, या सगळ्या प्रकरणामध्ये महिला आयोगाच्या अध्यक्षा म्हणून rupali chakankar यांनी घेतलेल्या भूमिका नेहमीच वादाच्या भोवऱ्यात सापडल्या. प्रत्येक वेळी त्यांच्या राजीनाम्याची जोरदार मागणी झाली. अगदी Ajit Dada रुपाली चाकणकरांना दरवेळी पाठीशी घालतात असे आरोप सुद्धा करण्यात आले, पण अजितदादांनी कधीही या सगळ्यावर ठोस भूमिका घेतली नाही आणि नाही रुपाली चाकणकरांवर काही कारवाई केली. एकूणच काय तर रुपाली चाकणकरांमुळे पक्षांतर्गत नाराजी वाढली, त्यांच्यावर त्यांच्या कार्यभारावर टीका झाली, त्यांच्या राजीनाम्याची मागणी झाली. एवढंच काय तर राष्ट्रवादी पक्ष व अजितदादांवर सुद्धा टीका केली गेली. पण एवढं सगळं होऊनही अजितदादांनी काहीही पावले उचलली नाहीत. त्यामुळे Ajit Dada रुपाली चाकणकरांवर मेहरबान असल्याच्या चर्चा होत असतात, ज्या चर्चा खऱ्या अर्थाने वाढल्या एका पोस्टमुळे. मध्यंतरी अजित पवारांनी त्यांच्या फेसबुकवर केलेली एक पोस्ट चांगली चर्चेत आली होती, ज्यामुळे Ajit Dada रुपाली चाकणकरांवर मेहरबान असल्याच्या चर्चा अजूनच वाढल्या होत्या. अजित पवार यांनी rupali chakankar यांच्याबद्दल कौतुकाची पोस्ट केली होती. मी सदैव तुझ्या पाठीशी भक्कम उभा आहे अशी पोस्ट अजित पवारांच्या फेसबुक पेजवरून करण्यात आली होती. मात्र काही वेळातच ही फेसबुक पोस्ट अजित पवारांच्या फेसबुकवरून डिलीट करण्यात आली. पण पोस्ट जरी डिलीट करण्यात आली असली तरी या पोस्टची चर्चा मात्र सुरूच राहिली. तर आजही अधूनमधून या पोस्टचा विषय काढला जातो. दरम्यान सध्या सुरू असलेल्या फलटणच्या महिला डॉक्टरांच्या प्रकरणामुळे rupali chakankar पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडल्यात. मृत महिलेचे चारित्र्य हनन का केले गेले?
चाकणकर कोणाला वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत असे सवाल विचारले जात आहेत. तसेच तपास पूर्ण होण्यापूर्वीच मृत महिलेची वैयक्तिक माहिती सार्वजनिक केल्याबद्दल सुद्धा रुपाली चाकणकर यांच्यावर नाराजी व्यक्त केली जात आहे. तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांनी चुकीच्या लोकांना चुकीच्या ठिकाणी बसवून महिला आयोगाला काळीमा फासू नये असं वक्तव्य करत रुपाली चाकणकरांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. त्यामुळे आता तरी रुपाली चाकणकरांचा राजीनामा घेतला जाणार का असा प्रश्न विचारला जातोय. तर यावर तुमचं काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं? खरंच अजितदादा रुपाली चाकणकरांवर मेहरबान आहेत का? आणि अजितदादा रुपाली चाकणकरांना पाठीशी घालत आहेत का? ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.